भारतीय शेअर बाजारामध्ये आज ब्लॅक मंडे. टॅरिफ बॉम्बमुळे शेअर बाजारात धडाम कोसळलेला आहे. सेन्सेक्स दोन हजार नऊशे अंकांनी खाली तर निफ्टीमध्ये नऊशे पेक्षा जास्त अंकांची घसरण झाली असल्याचं बघायला मिळत आहे. आज बाजारामध्ये ब्लॅक मंडे आपल्याला बघायला मिळतोय. प्री ओपनिंगमध्ये सेन्सेक्स दोन हजार नऊशे अंकांनी खाली घसरलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी जो टॅरिफ बॉम्ब टाकलेला आहे त्याचा परिणाम हा झालेला आहे. तीन हजार नऊशे अंकांनी थेट या ठिकाणी शेअर मार्केट कोसळलं असल्याचं बघायला मिळत आहे. बातमी अतिशय मोठी आहे. सेन्सेक्स तीन हजार अंकांनी कोसळलेला आहे. तीन हजार पेक्षा मोठी आकडेवारी जी आहे ते आता सध्या समोर येत असताना बघायला मिळते. त्यामुळे सर्वात मोठा यावेळेस आपण जर बघितलं तर तोटा यावेळेस गुंतवणूकदारांना सहन करावा लागणार आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सेन्सेक्स कोसळणं खरं तर अतिशय मोठा धक्का गुंतवणूकदारांसाठी असणार आहे. निफ्टीमध्ये नऊशे पेक्षा जास्त अंकांची घसरण ही सध्या झालेली आहे. तब्बल चार टक्क्यांनी भारतीय शेअर बाजार कोसळला असल्याचं बघायला मिळतंय. शेअर बाजारामध्ये ही मोठी पडझड सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सेन्सेक्स तीन हजार चारशे अंकांनी कोसळलेला आहे. तर यामध्ये आपण जर बघितलं तर निफ्टी सुद्धा एक हजारहून अधिक अंकांनी घसरली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वात मोठी घसरण ही आपल्याला म्हणावी लागणार आहे. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बचे परिणाम हे सध्या भारतीय शेअर बाजारावरती आपल्याला दिसत आहे. तर हाँगकाँगच्या शेअर बाजारात देखील मोठी घसरण झाली आहे. हाँगकाँगचा हँगसेंग निर्देशांक नऊ टक्क्यांहून अधिक घसरलेला आहे. तर टॅरिफमुळे महागाई वाढणार आहे, अर्थव्यवस्था मंदीकडे जाऊ शकणार आहे, ही भीती सुद्धा सध्या तरी वर्तवली जाते. एकंदरीत आपण जर बघितलं तर शनिवार रविवार शेअर मार्केट बंद होतं आणि त्यानंतर सोमवारकडून लोकांना, गुंतवणूकदारांना मोठी अपेक्षा होती, मात्र आज थेट ब्लॅक मंडे शेअर मार्केटमध्ये दिसतोय.